ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दोन दिवसांपूर्वी सीवूडमधील मनोज कुमार सिंग या बांधकाम व्यावसायिकाचा मृतदेह त्याच्याच कार्यालयात सापडल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास केला असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. मयत व्यक्तीच्या पत्नीनेच नोकरासोबत मिळून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी यातील दोन्ही आरोपींना अटक केली. आरोपी राजू उर्फ शमसुद्दीन आझम खान अबू कुरेरा याला अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली. आरोपी पत्नी पूनम सिंग हिला उद्या कोर्टात हजर केले जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिली. या प्रकरणी अधिकचा तपास सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
नेरूळमध्ये सेक्टर वीस सीवूड्स या ठिकाणी मनोज कुमार रामनारायण सिंग या इसमाचा त्याच्या अमन डेव्हलपर्स या ऑफिसमध्ये अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून खून केल्याची तक्रार आमच्याकडे त्याची बायको पूनम मनोज कुमार सिंग हिने दिली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर मनोज कुमार सिंग याच्याकडे काम करणारा राजू या इसमाने त्याचा खून केला आहे अशी माहिती समोर आली. त्यावरून आम्ही राजू उर्फ शमसुल अबेबुरेरा खान याला अटक केली. त्याच्याकडे तपास केला असता गेल्या दीड महिन्यापासून राजू उर्फ शमसुल खान आणि मैताची पत्नी पूनम सिंग या दोघांनीही त्याला ठार मारण्याचा प्लॅन केलेला होता. त्यानुसार घटनेच्या दिवशी त्यांना संधी मिळताच राजू याने एखादा टणक आणि कठीण हत्याराने डोक्यात वार करून मनोज कुमार सिंग याचा मर्डर केलेला आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही दोन्हीही आरोपींना अटक केलेलं आहे. त्याच्यामधील राजू उर्फ शमसुद्दीन खान याला दिनांक अठरापर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याची जी पत्नी आहे पूनम पूनम सिंग हिला आम्ही आज अटक केली असून तिला उद्या कोर्टासमोर हजर करून तिची पोलीस कस्टडी घेत आहोत.